जैताना बरे जैलात. मी सांगते तसा करू वाया समजला माग. हा व्यवस्थित वाडा, आताची घडी सोडा. मी आज सांगलंय ना काय ओढू वाया. हा
ए तू आधी पाय घट लाव.
मी पाय घटलाय तर
हा, आणि त्यांना पकडायला सांग तुला.
हा माका नको धरू, तरी एक धरा. वडा रे वडा,
ए वडा रे वडा, काय तुला काय तिकडचा वास आला?
ही वाय दोरी धरा. तुमका काय वाटला वडापाव खाऊची इच्छा झाली?
आता वडा रे वडा तूच सांगितलं,
वडापाव सांगलाय ना.
मला वाटलं तुला भूक लागली की काय.
होय वडा वडू इतक्या जेवला भरा भरा तरी तुमका अजून वडेच होय.
मग अरे पण वडा रे वडा काय
अरे वडा म्हणजे काय?
काय असं सांग ना.
तो राजू वडा. तो राजू वडलं काय काय कळत पुस्तक.
राजू पकड, काय घटाव
वडा रे वडा एक दोन. आणि काय बघता?
काय मोतली पण अरे ती मारली असणार
काय कवाया कोथली मरली तर काय जगली?
बघ रे.
माझ्याकडे काय पर्याय नाही. मी काय ऐकलं माझ्यावर काय दाखवची ती मरली काय जगली?
असेच पर्याय तुझ्याकडे. बर हे दैत्य आता हे सगळं पटलं.
हा काय
तू एवढं सांगणारा भक्त कुणाचा रे?
मी शिवाचो भक्त होय त्या बाबाचा.
कुठल्या रे टेबावरच्या? मग
शिवा शिवा महादेवा नाथा नाथा काय रे आता मध्ये मध्ये उघडता मध्ये मध्ये बंद करता.
होय, डोळे उघडले आता.
हो शिवा शिवा महादेवा
होय होय करतो. शिवा शिवा महादेवा, शिवा शिवा रे महादेवा,
ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय.
शिवाय,
शिवा शिवा महादेवा.
हर हर महादेव.
एक
नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय. गडा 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 गडा.
घडा घडा काय धरण कोसळलं?
होय ना कसा या धरण कोसळाक ना शिवाची शिवभक्ती केलंय आणि या वाटेन येत होय, योग माड गावलो.
मग आणि हुडूक का? हम्म कुठे या वाटेने? हा, एकच होता
माड भरपूर होते, माका योग होय होतो.
बर,
त्याच्या यात आडसार होता, याक नाही होती भरपूर, माका याक व्हाया होता.
एकच होत. कसं आणलं?
ता आडसार हल्लय घेऊन इलय.
कसं आणलंच कसं? कसं रे?
कसा म्हणजे आ काय
चोरून? तू चोर? ए चोरा,
माका कोणी चोर म्हटलो ह्या चोर पायाच्या माझ्या मस्तकात जाता.
बरोबर आहे. चोराला चोर म्हटलं का जास्ती राग येतो, म्हणून ते शोधतायत तुला.
चोरून आणलंय काय म्हणतात तुम्ही?
तो उदय शोधतोय तुला.
कोण चोर? मी चोरून आणताय काय?
मग कसं आणलास?
सांगायच्या आधी गपची वाढलंय.
एकच ते
पाणी तितक्या पिलोय, किरम्या तितक्या खावचा
शी अजून खातोस? लहान आहेस तू.
काय ता शी नाकातला किरम्या, शी नाकातला किरम्या मिया लहानपणी असताना काय नाही रे बाबल्या, होय वा.
मग हम्म
नाकातला किरम्या नाकावरसून वटार येता, ओटावरसून ता जिवेर येता, ता किरम्या खार तो म्हणजे काय?
अजून तर आठवते. अजून खातोस की काय?
ह्या जर मधी नाकाच्या आणि ओटाच्या जर मधी रवला तर आडी अशी जीभ मारू बाई काय ता परत पोटात जाता. आणि इतक्या करून जर रवला तर हा बघ असा करू गाया काय खाल्ला होता.
ए तू कसं ते सोलाचे
मागाशी मी गेले वरती माळ्यावर त्या बाका सगळे ग्रेडीत गावले. होय, सोनाचे व्यापारी राजू
हम्म काय
कोंडे यांच्यानी माका हे पन्नास दिले हो. भरपूर लागाले. हा बिरडा भरपूर लागाले, त्याच्यानंतर तुम्ही त्याची सोला करा.
ए किरम खालस किरम
काय किरम्या तितक्या शिल्लका त्या नाकातला किरम्या खारट लागता, ह्या आडसारातला किरम्या गोडूस बराच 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 घे या भरून कारड मारतो तर सर्दी पातळ जातली नको.
हो आणि हे मग खाते दे दे. हो आवाज बसलाय,
या भरून ठेवते माका सकाळ रोईलो ताजूर पासपूर ताजूर पासपूर करता
सकाळी भेटणार. हम्म हळू बोल. ए ए दैत्य आता इकडे झोपले असतील.
का आला कोण निघलो आयसोर?
हो निघला पण ह्यो जागा आहे.
अरे घोरत असतील कोणतरी.
नाही ना, कोण नाही घोरला.
होय.
कोण हा तो? कोण निघलो? कुठं आहे का?
ए हळू बोल, ब्रह्मदेव हवनात बसले.
कोण? शिरा मारल्याने यांचे ह्यो आधी पाऊस पणाक जगात दिना नाही हा, आणि हे सगळं सोडून लोकांच्या आवनात बसले.
काय झालं? अरे अवनात नव्हे, हवनात बसले, ध्यानस्थ आहेत ते.
हय कित्या मराठी हो कसलो?
त्यांचा हेतू आहे तुमच्यासारख्या दैत्यांचं राज्य मोडावं आणि देवराज्य जोडावं.
तुम्ही वाट तुम्ही वाट काम करशाल माझा.
दैत्य लोक आज दैत्य घरी आहे.
होय असा रे योगा. हो माझा वाट काम करशाल.
काय रे
हो जरा बाकडो उठला.
उचलणार तुला?
होय आणि माझ्या कपडा ठेवा.
घरी नेतोस काय का?
हो घराकडे किती का पुजून ठेवून तो हा काय का बाजूक तलाव असा, त्या तलावात त्याका जरा बुडयत वरती एक दोनदा केल्यान का उंदरा जातो.
ए तू काही जरी केलंस तरी ध्यानाचं विसर्जन होणार नाही.
तुम्ही यातली सगळी मोठेपणा सांगता, ह्या इतक्या त्याच्याकडे असा त्याच्याकडे करू काय?
चार वेद, सहा शास्त्रे, चौदा विद्या, चौसष्ट कला, अगमा निगमा बावन्न मात्रा, ए हे सगळं घेऊन ते तुझ्या सकट या सर्वांची उत्पत्ती करणारे ब्रह्मदेव दे.
हा? काय उत्पत्ती करणारे हे उत्पत्ती बंद करू सांगा.
होय तर त्यांनी उत्पत्ती केली म्हणून तू दिसतोस.
होय डोळे नुसते बंद करतात आणि उत्पत्ती आपले करीत होत. होय ती बंद करा आणि पहिले आधी महागाई कमी करा,
ए ए उत्पत्ती बंद होणार नाही आणि महागाई कमी होणार नाही, ती महागाई अजून वाढणार.
नाही तर काय करा, उत्पत्तीचा काम माझ्या हा
काय तुला जमणार रे या वयात? तुला जमणार?
माझा काय नाही जमाचा. मी हा सगळं विचार करूनच उत्पत्ती करतो आणि महागाई कमी करतो.
होय होय तूच सांग.
सांगा.